आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
आपल्या खिशाला व घराला नफ्याची देणार झालर, रंगाच्या दुनियेतील एकच नाव बर्जर पेंट. अधिकृत विक्रेते Hingane Major, Berger Paint, Kothari Heights, Delhi वेशीजवळ, श्रीगोंदा.
नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times 24 live मध्ये सहर्ष स्वागत. आज या ठिकाणी विजयादशमी निमित्तानं श्री संत शेख महंमद महाराज यांच्या समाधीला या ठिकाणी चंदन लेप देण्यात आला. आपण या ठिकाणी जब्बार महाराज आहे, त्यांचे वंशज आहे, त्यांच्याकडे आपण काही गोष्टी समजून घेऊया. महाराज, काय सांगाल? खरं तर महाराजांचे थेट वंशज म्हणून आपलं ओळखलं जातं, तर महाराजांबद्दल काय सांगाल आपण?
12 शतकामध्ये तीन संत होते, ज्ञानेश्वरबाजी, नामदेवराव आणि कबीर महाराज. नामदेवराव अवतार 16 शतकात तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर अवतार 16 शतकात एकनाथ महाराज आणि कबीर महाराज अवतार 16 शतकात शेख मोहम्मद बाबा. असे तीन समाजाचे संत आहेत. आणि या जगात दोन्ही समाजात संजीवन आहेत, शेख मोहम्मद बाबाची आणि ज्ञानेश्वर माऊलीची. तर सगळ्या समाज स्वतंत्र गेली संत, ह्या दोघांनी जिवंत समाज घ्या.
आज या ठिकाणी चंदन लेप आहे, त्याबद्दल काय सांगाल?
आज संदर्भ त्यांचा मोहम्मद बाबांचा असं प्रत्येक वर्षी संत लोक या दिवशी आजच्याला सर्व समाज जमतो, दर्शनाला लोक अख्खा श्रीगोंदा येतो, त्यांची कृपा आहे सगळ्यावर.
या ठिकाणी यात्रा उत्सव कमिटीचे अध्यक्ष गोपाळ शेठ मोठे पाटील आहेत, त्यांच्याकडनं पण आपण समजून घेऊयात की खरं तर वर्षभर कोणते कोणते कार्यक्रम होतात, कधी होतात. पाटील, काय सांगाल, बाबांच्या मंदिरामध्ये कोणते कोणते कार्यक्रम होतात आणि कसे कसे होतात, काय सांगाल?
आज 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त दसरा विजयादशमी उत्सव आणि त्या अनुषंगानं श्रीगोंदे शहराचं नाही, श्रीगोंदे तालुका, श्रीगोंदे पंचक्रोशीचं ग्रामदैवत सद्गुरू संत शेख महंमद महाराज यांचं संजीवन समाधी असणारं मंदिर, त्या ठिकाणी महाराजांच्या समाधीवर आज चंदनलेप चढवला जातो. संपूर्ण गावातील आसपासचे भाविक इथे येतात. ओल्या पडत्यांनी महाराजांना आंघोळ घालण्याचा कार्यक्रम केला जातो. आंघोळ झाल्यानंतर समाध्या पुसून 11 वाजेपर्यंत मंदिराचं दार बंद केलं जातं. 11 वाजून 10 मिनिटांनी दार उघडून आतमध्ये सर्व भाविक येतात, मानकरी, मटकरी, मुख्य मानकरी, आणि महाराजांच्या समाधी चंदनलेप लावला जातो. ही परंपरा सांगितली झालं तर आज जवळजवळ 200 वर्ष म्हणजे श्रीगोंदा शहरात ग्रामदैवताची यात्रा भरवली जाते. सर्व धर्मीय एकत्र येऊन हा उत्सव साजरा केला जातो.
वर्षातला आमोलकी एकादशी ला यात्रा उत्सव आणि द्वादशीला कृष्ण आगम असा कार्यक्रम असतो. परंतु ही चंदनाची जी प्रथा आहे त्या काळापासूनच चैत्र शुद्ध पाडवा म्हणजे गुढीपाडवा, महाराजांना पहिली आंघोळ सकाळी 11 वाजता घालून तो चंदन लेप चढवला जातो. दुसरी आंघोळ आषाढी एकादशी शुद्ध तो कार्यक्रम होतो. त्यानंतर आज विजयादशमी तिसरी आंघोळ महाराजांना होणार आणि चौथी आंघोळ महाशिवरात्रीला सकाळी 11 वाजता होते आणि शेवटी पाचवी आंघोळ ती सायंकाळी रात्री असते, ती बरोबर फाल्गुन शुद्ध नवमीला, फाल्गुन शुद्ध नवमी, दशमी, एकादशी, द्वादशी यात्रा उत्सव होतो. पहिले 91 सालापासून माऊलींनी ज्ञानेश्वरी याला 700 वर्ष पूर्ण झाले. त्या अनुषंगाने महाराष्ट्रभर ज्ञानेश्वरी पारायण सोहळे झाले आणि ती ज्ञानेश्वरी मॉरिशसमध्ये गेली. त्या ठिकाणी असणारे आमचे समकालीन संतांपैकी प्रल्हाद महाराज महापुरुष यांचे दहावे वंशज परमपूज्य आदरणीय तात्या महाराज महापुरुष यांनी आग्रह धरून तालुक्यात मोठा कार्यक्रम केला. तो 8 दिवसात ज्ञानेश्वरी पारायण सोहळा सप्ताह केला. तो 91 सुरू झाल्यानंतर आज तागा येतात. येणाऱ्या पुढच्या फाल्गुन शुद्ध प्रतिपदेला 36 वर्ष पूर्ण होत आहेत. तो अखंड कार्यक्रम सर्व ग्रामस्थांच्या वतीने चालू आहे आणि यात्रा उत्सवामध्ये 8 दिवस सकाळी ज्ञानेश्वरी पारायण, दुपारचं गाथा भजन असेल, दुपारचं प्रवचन असेल, सायंकाळ हरिपाठ असेल, रात्री हरिकीर्तन असेल, नंतर हरिजागर असेल, पहाटची काकड असेल, असा कार्यक्रम. त्याच अनुषंगाने गेली 350 वर्ष झालं की आषाढ वद्य पक्षात महाराजांच्या मठामध्ये मंदिरामध्ये सप्ताह कार्यक्रम होतो. त्यावेळेस त्याचं योग संग्राम ग्रंथाचं सार्थक ग्रंथाचं पारायण होतं. त्या जगात माझ्यावर जब्बार महाराज जे काय आहेत ते बाहेरवर नेता आले, महाराजांचे वंशज आहेत, ते जवळजवळ गेली 60-70 वर्ष तो योग संग्राम पारायण करतात, दुपारचं प्रवचन यांचा असा कार्यक्रम असतो. आणि याला तुम्हाला संजीवन समाधी महाराजांनी उल्लेख केला, माऊलींची संजीवन समाधी आळंदीत आहे, शेख मोहम्मद महाराजांची संजीवन समाधी श्रीगोंद्यात आहे. पण आळंदीत तुम्ही गेलात तर आळंदीचं ग्रामदैवत सिद्धेश्वर महाराज आहे. पण श्रीगोंद्यात तुम्ही आलात तर एवढी मंदिरे सगळी आहेत, पण श्रीगोंद्याचं ग्रामदैवत मानलं जातं शेख मोहम्मद महाराज. याला काहीतरी इतिहास असल्याशिवाय लोक एवढ्या उत्साहानं प्रेमानं सहभागी होतात, हे कार्यक्रम साजरे करतात. याची सर्वांची भाविकांच्या म्हणजे प्रत्येकाची गळगळ आहे आणि हा कार्यक्रम अखंड चालू राहणार आहे पिढ्यानपिढ्या, त्यात खंड कधी पडणार नाही. रामकृष्ण हरी.
या ठिकाणी श्रीगोंद्याचे आद्य नागरिक मनोहर पोटे दादा या ठिकाणी आहेत. त्यांच्या काय भावना आहेत? आज खरं तर विजयादशमी आहे, त्यांच्या काय भावना आहेत आपण समजून घेऊया. दादा, काय सांगाल आज विजयादशमी निमित्तानं काय आपल्या भावना आहेत?
आज विजयादशमीच्या निमित्तानं या ठिकाणी मोहम्मद महाराजांना चंदनाचा लेप चढवण्यात आलेला आहे. या ठिकाणी माझ्या अगोदर बोलत असताना जब्बार महाराज असतील, गोपाळ पाटील मोठे असतील, यांनी महाराजांबद्दल या ठिकाणी विस्तृत मांडण्याचं काम केलेलं आहे. महाराजांबद्दल जेवढं सांगावं तेवढं कमी आहे आणि तसा विचार केला तर शेख मोहम्मद महाराजांवर श्रीगोंदा शहरातीलच काही जिल्ह्यातून, राज्यातून या ठिकाणी मोहम्मद महाराजांचे भक्त दरवर्षी यात्रेच्या निमित्ताने काही शहरातील असतील ते रोज दर्शनाला येतात. लाखो भाविकांचं श्रद्धास्थान म्हणून मोहम्मद महाराजांना या ठिकाणी मानलं जातं. मोहम्मद महाराज हे आमच्या श्रीगोंदा शहराचे ग्रामदैवत पण आहे. हे या ठिकाणी आज दसऱ्याच्या मुहूर्तावर, दसऱ्याच्या निमित्तानं आपल्या चॅनलच्या माध्यमातून आमच्या श्रीगोंदा शहरातील सर्व जनतेला या ठिकाणी दसऱ्याच्या मनापासून हार्दिक अशा शुभेच्छा देतो. धन्यवाद.
या ठिकाणी आपण पाहिलं तर संत शेख महंमद महाराजांचं या ठिकाणी चंदनलेप होतोय. संपूर्ण श्रीगोंद्यातील नागरिक या ठिकाणी मोठ्या भक्तिभावाने या ठिकाणी आलेले आहेत. या ठिकाणी शिर्डीचा कार्यक्रम असतो. जब्बार महाराज शेख या ठिकाणी, बापू वंश या ठिकाणी आहेत आणि खूप उत्साहामध्ये एकंदर हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. सर्वांच्या शाळेचा जगताप, अहिल्यानगर.